रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मोठ्या थाटात शाखा ओपनिंग कार्यक्रम संपन्न. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मोठ्या थाटात शाखा ओपनिंग कार्यक्रम संपन्न. सांगली जिल्हा आटपाडी तालुका घरनिकी गावचे सुपुत्र कलाकार संघटनेचे अध्यक्ष सुनील भाऊ तोरणे यांच्या मूळ गावी Republican Party of India Athawale गट संघटनेची पहिली शाखा अध्यक्ष माननीय सुनील भाऊ तोरणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उत्साहाच्या वातावरणामध्ये वाढदिवसाच्या दिवशी केक कापून शुभेच्छा देऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शाखा उद- उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, तालुका स्तरावरील सर्वच अध्यक्ष, महिला आघाडी कार्यकर्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman.
संघटनेच्या मार्फत आपल्या घरणिकीमध्ये शाखा ओपन झालेली आहे. या शाखेचा उद्देश काय आहे?
मी सुनीलभाऊ तोरणे, सांगली जिल्हा अध्यक्ष कलाकार संघटना, नेते रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात साहेब आणि आमचे एकदम जवळचे असे गुरुवर्य म्हणलं तरी काही म्हणाय हरकत नाही असे आमचे खानापूर तालुका अध्यक्ष नवनीतजी लोंढे साहेब, तर या सर्वांनी या ठिकाणी जे बाबासाहेबांचं काय ज्ञान आहे किंवा बा बाबासाहेबांचे काय संविधान किंवा दिशा आहे आणि ह्या दिशा आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आज आमचे सर्व कलाकार या ठिकाणी जमा झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यातून आले आहेत, सातारा जिल्ह्यातून आले आहेत, सांगली जिल्ह्यातून आले आहेत. आणि या ठिकाणी मला सर्व प्रथम एवढं सांगायचं आहे की अपंग सुद्धा कलाकार या ठिकाणी दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही असे दिव्यांग कलाकार सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. ते कलाकार तर आपल्या जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत आणि मला एवढं कौतुक वाटतंय की माझं स्वतःचं की आज माझ्यासाठी एवढे कलाकार आलेले आहेत. आज तळागाळातल्या कलाकारांना न्याय मिळावा, शासनाच्या दरबारी शासनाच्या योजना भरपूर आहेत. आठवले साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं आम्हाला सांगणं आहे की तुमच्या कलाकारांच्या काय योजना असू द्या, गोरगरिबांच्या असू द्या, तळागाळातल्या असू द्या, ते आमच्यापर्यंत घेऊन या आणि ते तुमच्या फायली किंवा तुमचे काय कामं आहेत आम्ही त्याची दखल घेतली जाईल आणि इथून पुढे कलाकाराला न्याय दिला जाईल. या उद्देशानं आम्ही या ठिकाणी कलाकार संघटने शाखा ओपनिंग केलेली आहे.
कलाकार संघटना मूळ ही संघटनेची कल्पना कोणी सुचवली तुम्हाला?
एक कलाकार संघटने संकल्प जे आहे ते आमचे नवनीतजी लोंढे साहेब यांची आमची भेट झाली आणि त्यांनी कलाकार आज कला आमच्या आहे, राज्यस्तरीय पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे, पण जो पुरस्कार आणि जे बाबासाहेबांचे जे व्यासपीठ आहे हे व्यासपीठ मिळाल्यानंतर आम्हाला आम्हाला हे कलेकर कलाचं कलेचं महत्त्व कळालं, कारण कलाकाराला मान सन्मान मिळाला पाहिजे. माझं एवढंच मत आहे. आज पहिलं जे बाबासाहेबांनी दलितांसाठी काम केलं आणि पहिली जी वस्तुस्थिती होती, परिस्थिती होती, ती आता काही कलाकारावरती आलेली आहे. अशी परिस्थिती कलाकारावरती येऊ नये. तळागाळातल्या कलाकाराला आज तो जन्मापासून ते त्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत कला सादर करतो. आज आमचे महाराष्ट्राचे विठ्ठल उमप ते सुद्धा कला सादर करताना शेवटच्या क्षणी त्यांना तिथं मरण आलं स्टेजवरती. म्हणजे असं कला सादर करतात, पण त्या कलाकारांना न्याय नाही साहेब. म्हणून हा न्याय मिळण्यासाठी आज आमचे आर पी आय आणि आमचे खरात साहेब ना नवनीत साहेब पूर्ण ताकदीने लढत आहेत. आमचे गव्हाण साहेब सुद्धा आहेत, आमचे होलार समाज संघटनेचे अखिल भारतीय रणजित आवळे साहेब सुद्धा आहेत, वाघमारे आहेत, या ठिकाणी मधने सर्वच कलाकार.
या कलाकार संघटनेमध्ये कसल्या प्रकारचे आणि कुठले कुठले कलाकारांचा समावेश असणार?
साहेब, आता तसं सांगायचं झालं तर मी पोतराज आहे, पण मी पोतराजाचा विषय एकट्या पोतराचा विषय घेतला ना, ऑल कलाकार, सगळे कलाकार घेतलेत मी. मला नुसतं पोतराचं नेतृत्व करायचं नाही, मी दुसऱ्याच्या मागेही जाऊन बघितलं तर हे मनमानी सगळा कारभार आहे. कुठेही जा तुम्ही, मनमानी कारभार आहे. आणि कुठलाही नेता येऊ द्या, तो आपल्याकडचंच घेऊन जातो, तो काय देण्याचा विषय घेत नाही.
म्हणजे तुमच्या संघटनेमध्ये बँडपासून सनई वादक पण कलाकारच आहे.
मग आमच्या संघटनेमध्ये पोतराज आहे, आराधे आहे, गोंधळी आहे, जुगती आहे, अजून वाघेमुरळी आहे, अजून बँड पथक आहे, सुरसने वाजंत्री आहे. अगदी रस्त्यावरती जे डोंबऱ्याचा जे खेळ करतात ते सर मी बघितलं की एक मुलगी अशी त्या तारावरती उभी राहते आणि काय कसर करते, माझं अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी उभं राहते. अशी कलाकारावरती वेळ येते, तर अशी वेळ कोणावरती येऊ नये ह्या उद्देशाने हे कलाकार संघटनेचं आम्ही ओपनिंग केलेलं आहे.
आज आपण आपल्या वाढदिवसानिमित्त या शाखेचं इथे ओपनिंग केलं, त्याबद्दल आमच्या चॅनलमार्फत आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण जे संकल्पना घेतलेली आहे हे संकल्पना कळोपर्यंत जावं हे सदिच्छा देतो.
धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.